हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 2 सप्टेंबर वार आहे सोमवार आणि उद्या आहे श्रावणातला पाचवा सोमवार. तर याच दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि या अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर सोमवती अमावस्या असं का म्हटलं जातं? तर जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर यावर्षी तब्बल 71 वर्षांनी हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आहेत आणि याच सोमवारच्या दिवशी मातृदिन, पिठोरी अमावस्या, पोळा सोमवती अमावस्या आहे आणि त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येमुळे सोमवती अमावस्येचा योगायोग हा सुद्धा निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे हा श्रावण महिन्यातला शेवटचा आणि पाचवा सोमवार आहे. तर या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि या सोमवती अमावस्याच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर या अमावस्याच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करतात, बरेच जण पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करतात, सूर्यदेवांना अर्घ्य देतात आणि या दिवशी एखाद्याने आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना दान करावे. तर हे दान केल्यामुळे त्याला त्या व्यक्तीला 1000 पटीनं हे जास्त पुण्यफळ प्राप्त होत असतं. पण आता पहा, सर्वांनाच पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशांनी घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच तुम्हाला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. सोबतच तुमचा सर्व शत्रूंचा त्रास हा दूर होईल, करणी बाधा, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे, कारण या दिवशी स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. जर आपलं एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि बऱ्याच वेळेला आपलं एखादं महत्त्वाचं काम असतं आणि ते आपण भरपूर प्रयत्न करून सुद्धा ते आपलं काम जे आहे तर ते पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतात.
आणि त्यामुळे आपलं काम जे आहे तर ते पूर्णत्वास जात नाही. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर कधीही कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही आणि त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतात आणि त्यामुळे आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होत नाही. सोबतच आपल्या कुटुंबावरती सतत वाईट संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि घरामध्ये सतत नकारात्मकता असते आणि त्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, आजारपण असतं, घरातील मुलांची पतीची प्रगती होत नाही आणि म्हणूनच दर अमावस्येला स्नान आणि दान हे आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला वारंवार एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल आणि ती व्यक्ती तुमची शत्रू असेल, तिचं तुम्हाला नाव माहिती असेल किंवा माहिती नसेलही, पण त्या व्यक्तीचा जर तुम्हाला वारंवार त्रास होत असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर अशा शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे आपण बऱ्याच वेळेला एखाद्या ठिकाणी जातो, ती जागा चांगली नसते आणि तिथं गेल्यानंतर तिथली नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा एक नकारात्मकता तयार होते आणि त्या गोष्टींचा वाईट प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती आणि आपल्या घरावरती सुद्धा पडत असतो आणि स्वतःवरती सुद्धा पडत असतो. म्हणूनच अचानकपणे आपल्याला चिडचिड व्हायला सुरुवात होते आणि आपल्या हातामध्ये पैसा टिकत नाही, सतत आपल्याला पैशाची चणचण भासते आणि अशा वेळेला सुद्धा स्नान केल्यामुळे नकारात्मकता, करणीबाधा यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतात आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून जर तुमच्या घराच्या जवळ एखादी पवित्र नदी असेल तिथे जाऊनच तुम्ही हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पण आता जर तुमच्या आजूबाजूला पवित्र नदी नसेल तर मग तुम्ही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. सर्वप्रथम उद्या तुम्हाला सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती केल्यामुळे त्याचं आपल्याला खूप जास्त पटीनं फळ हे मिळत असतं. ब्रह्ममुहूर्त ही अतिशय शुभ वेळ असते आणि या वेळेमध्ये दैवी शक्ती या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की जेव्हा विशेष स्नान आपण जेव्हा करतो तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती करावं आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण जर समजा तुम्हाला नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही या वस्तू नेहमीप्रमाणे ज्या वेळेला तुम्ही आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही टाकून हे स्नान करायचं आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे मीठ. तुमच्या घरामध्ये खडे मीठ असेल तर खडे मीठ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःवरूनच 3 वेळेला हे मीठ उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून खाली पायापर्यंत हाताने हे मीठ तुम्हाला उतरवायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. थोडंसं गंगाजल आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं तुम्हाला शक्य होत नाही आणि म्हणूनच एक चमचाभर गंगाजल हे आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही पवित्र नदीमधून आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जर तुमच्याकडे असं गंगाजल नसेल तर तुम्ही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधनं सुद्धा आणलं तरीही चालेल.
आता थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. काळे तीळ जे आहेत तर ते करणी बाधा, नकारात्मकता आणि पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचं दान सुद्धा करायचं असतं. म्हणून अगदी चिमूटभर काळे तीळ सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या 3 वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आणि स्नान करत असताना पहा, श्रावणातला पाचवा सोमवार आहे तर आपल्याला उद्या केस धुवायचे नाही आहेत. जर अमावस्येला आपण केस धुवत असू तरी सुद्धा आपल्याला अमावस्येला केस धुवायचे नाही आहेत, कारण श्रावण सोमवार आहे. तर श्रावण सोमवारी केस जे आहेत तर ते धुतले जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला फक्त केस न धुता स्नान हे करायचं आहे. आणि स्नान करत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा मंत्र म्हणत स्नान करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. तर हा अत्यंत प्रभावी मंत्र तुम्हाला स्नान करताना म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही स्नान करत हा मंत्र म्हणता तेव्हा पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा देत असतात. आणि हे स्नान केल्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात. आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय उद्या सोमवती अमावस्येला नक्की करायचा आहे. आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल रंगाच्या फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे अर्घ्य सूर्याला द्यायचं आहे. सूर्याला दोन्ही हाताने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना हे अर्घ्य आपल्या पायावरती पडणार नाही याची तुम्हाला काळजी सुद्धा घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता तेव्हा खाली ते अर्घ्य पडतं आणि ते तुम्हाला भांड्यामध्ये साठवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर उचलून ते तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर दिव्याने तुम्हाला सूर्याला ओवाळायचं आहे आणि सूर्याला ओवाळत असताना तुम्हाला ओम सूर्य देवताय नमः असं म्हणत त्यांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे. तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच सूर्याला अर्घ्य सुद्धा तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या जवळ एखादा पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. कारण या वृक्षामध्ये साक्षात पितृ आपले वास करतात, माता लक्ष्मी वास करते आणि म्हणूनच जेव्हा आपण हे जल पिंपळ वृक्षाला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि प्रखर पितृदोष हा नष्ट होतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते, कुटुंबाची प्रगती होते आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्या नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.